आज खूप वर्षांनी ती मला भेटली. मुंबईच्या गर्दीत अचानक समोर आली. पाहता क्षणी माझी नजर तिच्या कपाळावर गेली. तिचं कपाळ उघडं होतं. लाल रंगाची टिकली किंवा कुंकू काहीच तिथं नव्हतं. तिचे हात पाहिले. हातात तिच्या हिरव्या बांगड्यासुद्धा दिसल्या नाहीत. कसल्याशा धातूच्या एक एक बांगड्या तिच्या हातात होत्या. घाईने धावणाऱ्या मुंबईच्या गर्दीत तिथे फक्त आम्ही दोघे स्तब्ध, स्थिर उभे होतो. बरेच क्षण आम्ही एकमेकांच्या डोळ्यात बघत होतो. अगदी शून्य होतो. आजूबाजूला वाहनांचा आवाज, मोटारगाड्यांची भरधाव ये जा, माणसांच्या वर्दळीचा गोंगाट, फेरीवाल्यांचे आवाज, दूरवरून येणाऱ्या रेल्वेगाड्यांचे हॉर्न, काहीच काहीच ऐकू येत नव्हतं. फक्त डोळ्यातल्या नजरेचा खेळ सुरू होता, स्थिर, स्तब्ध, निक्षिप्तपणे. मी कधी विचारही केला नव्हता आयुष्यात ही पुन्हा कधी भेटेल म्हणून. आणि आलीच अचानक समोर कधी, तर ती अशा अवस्थेत तरी नसेल.